प्रकरण दुसरे, दलदलीवरील सकाळ. माझी बहीण मिसेस जो ग्रेगरी माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठी होती. ती काही दिसायला चांगली बाई नव्हती. ती फारच उंच आणि बारीक होती आणि तिची कांती खूप लाल होती. माझी कल्पना अशी होती की जसे ती मला करायच्या नसलेल्या अनेक चांगल्या गोष्टी करायला भाग पाडत असे, तसे तिने जोला तिच्याशी लग्न करायला भाग पाडले असणार. जो मोठा, छान केस असलेला, गोड स्वभावाचा व निळ्या डोळ्यांचा बळकट माणूस होता. मी घरी पोचलो तेव्हा ते स्वयंपाकघरात होते. मिसेस जोने घड्याळाकडे पाहिले. काय रे तरुण माकडा, तू एवढा वेळ कुठे होतास? मी बारीकशा व घाबरट आवाजात म्हणालो, मी चर्चच्या अंगणात होतो. मिसेस जोने रागाने तिच्या नवऱ्याकडून माझ्याकडे बघत म्हटले, आता एखाद्या दिवशी मला तुम्ही दोघे चर्चच्या अंगणात घेऊन जाणार आहात. जो धुराड्याच्या कोपऱ्यात बसला होता. मी सरकत जाऊन त्याच्यासमोर बसलो. माझी बहीण चहा करत होती. लांबून स्फोटाचा आवाज ऐकून आम्ही सगळे उड्या मारून धावू लागलो. मी बोललो, जो, हे बंदुकीचे बार आहेत का? जो म्हणाला, हो, दुसरा गुन्हेगार उडाला. मी विचारले, म्हणजे काय? माझ्या बहिणीने अधीरपणे म्हटले, पळून गेला, तो पळून गेला. जो म्हणाला, काल सूर्यास्तानंतरच्या रात्री एकजण ठार झाला आणि आता असे दिसते आहे दुसऱ्याला ते बंदुकीने टिपणार आहेत.
मी बोललो, कोण बंदूक चालवते आहे? माझी बहीण म्हणाली, या मुलाचे कल्याण होवो. हे हलकस म्हणजे एका जागी उभे असलेले व तुरुंगासारखे वापरले जाणारे जहाज मधून केले गेले आहे. आणि कृपया मला हलकस म्हणजे काय ते सांग. जो म्हणाला, हलकस म्हणजे दलदलीपलीकडील जहाज तुरुंग. मी आशेने म्हणालो, मला नवल वाटते, जहाज तुरुंगात कुणाला व का ठेवतात? हे माझ्या बहिणीला जरा अतीच झाले. ती बोलली, या मुलाचे हे असेच असते. त्याच्या एका प्रश्नाचे उत्तर द्या की तो पुढचे डझनभर प्रश्न विचारेल. खून व चोरी करणाऱ्या व इतरही सर्व वाईट गोष्टी करणाऱ्या लोकांना जहाज तुरुंगात ठेवले जाते आणि ते नेहमी आधी प्रश्न विचारून सुरुवात करतात. आता तू झोपायला जा. मी अंधारात वर गेलो तेव्हा मला खात्रीने वाटले की मी हलकसच्या वाटेवर आहे. मी प्रश्न विचारायला सुरुवात केलीच होती आणि मी मिसेस जोकडे चोरी करणार होतो. रात्रभर मला एकच स्वप्न पडत होते की जिथे एक भयंकर तरुण मनुष्य माझे हृदय ओरबाडून बाहेर काढण्यासाठी थांबलेला आहे, अशा मोठ्या पूर आलेल्या नदीत मी तरंगत आहे. जराशा अंधारमय अशा पहाटेच्या धूसर प्रकाशात मी जिना उतरू खाली येताना वाटेतील प्रत्येक फळी जणू मला म्हणत होते, अरे चोरा, थांब, मिसेस जो, उठा.
मी थोडा पाव, चीज, लोणच्याची अर्धी बाटली, काही ब्रँडी, जिच्यात एकेकाळी औषध होते, मासाचा गोल, सुंदर केक, हे सर्व चुकून घ्यायचे राहायला नको म्हणून कोणी उठायच्या आत गोळा केले. जोच्या हत्यारांच्या खोलीकडे जाणारे स्वयंपाकघरातील एक दार होते. उघडून मी ते त्यातील कानस चोरले. मग घराचे दार उघडून मी दलदलीच्या दिशेने पळत सुटलो. बॅटरीकडे जाणारा रस्ता मला माहिती होता, कारण तिथे रविवारी मी जोबरोबर जात असे. बॅटरीजवळील खड्ड्याशी मी आलो तेव्हा मला जमिनीवर बसलेला तो मनुष्य दिसला. त्याने हातांची घडी घातलेली होती व तो पुढे झुकलेला होता. त्याला अजूनही झोपेने घेरलेले होते. मी हळूच जाऊन त्याच्या खांद्याला स्पर्श केला. त्याने झटकन उडी मारली. पण तो तो मनुष्य नव्हता. पण या मनुष्याने देखील त्याच्या खरखरीत त्वचेवर गरिबीचे कपडे घातले होते. डोक्यावर टोपी नव्हती, बूट फाटके होते आणि त्याने डोक्याला एक जुमात चिंधी बांधली होती. त्याच्या पायात एक लोखंडी कडे होते. मी हे सर्व एका क्षणार्धात पाहिले, कारण माझ्याकडे तेवढाच वेळ होता. तो शपथपूर्वक काही म्हणाला. माझ्यामुळे तो प्रभावित झाला. मग तो धोक्यामध्ये पळून गेला. मी खूप घाबरलो होतो. मी विचार केला, तो तो तरुण मनुष्य असावा आणि बॅटरीच्या दिशेने जोरात पळू लागलो. तिथे थरथरणाऱ्या शरीरावर हातांची घडी घातलेला योग्य माणूस होता. माझी वाट बघत तो वरखाली येरझाऱ्या घालत होता. तो थंडीने भलताच गारटला होता आणि त्याचे डोळे फार भुकेलेले दिसत होते. मी त्याला कानच दिले तेव्हा माझ्याजवळ अजून काही आहे का हे न पाहता मला असे वाटले की तो तीच खातो की काय. त्याने विचारले, बाटलीत काय आहे? मी सांगितले, ब्रँडी. मी आणलेले अन्न तो मोठ्या अधाशीपणे घशाखाली ढकलत होता, पण ब्रँडी पिण्यासाठी त्याने ते बाजूला ठेवले. काही ऐकायची वाट बघत असल्यासारखा सर्व वेळ तो धुके निरखीत बसला होता. त्याने अचानक विचारले, तुझ्याबरोबर कोणी आलेले नाही किंवा मागून कोणी येत नाहीये ना? नाही सर, नाही. तो बोला, ठीक आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. तुझ्या वयाच्या मानाने तू फार भयानक आहेस. जर एखाद्या बिचाऱ्या जवळजवळ मरणप्राय स्थितीला पोचलेल्या माझ्यासारख्या गुन्हेगाराला सापळ्यात पकडायचा प्रयत्न करायला तू मदत केलीस तर? त्याच्या दुःखी कष्टी अवस्थेची मला दया आली. केक खाऊन संतुष्ट झालेले असे त्याला मी पाहिले. मी म्हणालो, तू हे खाणे मनापासून खाल्ल्याचे बघून मला आनंद झाला. मुला, मी तुझा आभारी आहे. मला खाणे खूपच आवडले.
मी नेहमी आमच्या मोठ्या कुत्र्याला खाणे खाताना बघितले होते. त्याच्यात व या माणसात मला खूप साम्य आढळले. हा मनुष्य गपागप मोठे घास घेऊन कुत्र्यासारखे खात होता. खाताना इकडे तिकडे बघत होता, जसे काही कोणीतरी येऊन त्याचे खाणे हिसकावून घेणार आहे. मी जरा वेळाने म्हणालो, मला भीती आहे की तू त्याच्याकरता काही ठेवलेच नाहीस. माझा मित्र माझ्याकडे टक लावून बघत बोलला, कोण तो? तू म्हणालेलास तुझ्याबरोबर लपून बसलेला तरुण मनुष्य. तो थोडा हसला. तो म्हणाला, ओहो, तो, त्याला खाणे नको होते. मी बोललो, त्याच्याकडे बघून मला भुकेलेला वाटला. माझा मित्र खाणे संपवून माझ्याकडे आश्चर्याने बघू लागला. तू त्याला बघितलेस? केव्हा? आत्ताच. कुठे? मी निर्देश करत म्हटले, त्या तिथे. त्याला मी तूच समजलो. त्याने माझी हनुवटी धरून व माझ्याकडे इतक्या भयानकपणे पाहिले की त्याने पहिल्यांदा दिलेली माझा गळा घोटण्याची धमकीच आठवली. मी स्पष्ट केले, त्याचे कपडे तुझ्यासारखेच होते. त्याच्या पायात लोखंडी कडे होते. तुला काल बंदुकीचा मोठा आवाज ऐकू आला नाही का? तो स्वतःशीच बोलला, म्हणजे तो बंदुकीचा मोठा आवाज होता तर. मला थोडा धक्का देऊन त्याने विचारले, तुला या माणसाबद्दल काही विशेष असे जाणवले का? हो, त्याच्या चेहऱ्यावर जागोजागी मार खाल्ल्याच्या खुणा होत्या. हे मी खरे तर नीटसे पाहिले नव्हते. तळहाताने त्याचा डावा गाल घासत तो बोलला, असं इथे का? हो, तिथेच. उरलेले थोडेसे अन्न त्याच्या करड्या झाकेटात ठेवत तो ओरडला, तो कुठे आहे? तो कुठल्या रस्त्याने गेला ते मला दाखव. मी त्याला गाठतो. माझ्या सुजलेल्या पायावर मी हे शस्त्र चालवतो. मुला, मला कानस दे. तो ओल्या गवतावरून चालत गेला आणि वेड्यासारखा त्या कानसाला धार लावू लागला. त्याने माझ्याकडे व त्याच्या पायाकडे लक्ष दिले नाही. तो पाय सुजला होता आणि रक्ताने लाल झाला होता. त्याचे वेडेपण बघून व घरापासून इतका वेळ दूर राहून मला परत त्याची फार भीती वाटू लागली. मी त्याला म्हणालो की मला गेले पाहिजे, पण त्याने काही लक्ष दिले नाही. त्यामुळे मी ठरवले की सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे पळून जाऊया. मी त्याला शेवटचे पाहिले तेव्हा त्याचे डोके गुडघ्यावर वाकले होते आणि तो त्याच्या कानसावर जोरजोरात काम करत होता. मी त्याला धुक्यात शेवटचे ऐकायला थांबले तेव्हा अजूनही कानस घासल्याचा आवाज येत होता.